नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेली एकशे त्रेचाळीस क्विंटल. किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे अकरा रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली बाराशे पन्नास क्विंटल. किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे नव्वद रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली पंधराशे साठ क्विंटल. किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे चौपन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे सत्याहत्तर रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे पाच हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर आहे चार हजार एकशे सत्तेचाळीस, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये.